तर I good morning guys. तर आपण आज खूप पाणी पडत आहे, तर आपण चाललो नदी बघायला पुलावरती. किती पाणी आलंय तुम्हाला व्ह्यू दाखवतो, तुम्ही बघू शकताय. इकडे पाणी आलंय पूर्ण. हे आपले गावचे
आता चाललाय ते आम्ही.
हा नानाचा सलून. नाना, हे पुलावर तुम्ही बघू शकताय, पूर्ण पब्लिक आहे.
इथे सोडू का? इथे सोडू का?
हा इथं लाव.
इथे सोडू का वरती रस्त्यावर?
JM लयश भावेश अंदाडे यांना पण खूप सपोर्ट करा.
ऑर्डर चालू आहे भाई तिकडे.
ऑर्डर टाकून इथं व्ह्यू बघायला आले.
तिकडे गर्दी बघ.
वरचा अजून एक वाटतं, हा
इकडून गाड्या घेऊन चालल्या.
वरती अजून एक आहे.
येऊ जरा पाण्यात आहे मी. वरती गेला वरून.
तो काय चालू मधून मधून चालू ना, बारीक केली
वरती वाला वरती वरती मधून चाललाय.
बारीक करतो.
हा
हा गाड्या बंद केल्यात, गाड्या बिड्या.
नाही, बंद बिंद केल्या, सगळा बंद आहे, सगळा बंद आहे.
दांड्यान मुला वाटलं
कसं वाटतंय मग, बरं आहे का?
मग बरं आहे.
सापगावला त्याच पाहिजे, बाकी काय आहे?
या मग आता
सापगाव पुलाचे अपडेट देतो आता तुम्हाला. बघा किती पाणी आहे नुसता पाण्यावर.
मला तशी घरून मी का
आई.
दारूसाठी काय पण त्याला झूम केलाच पाहिजे. हे याची पुरी व्हिडिओ काढ आता. मोबाईल शूट कर ना, मोबाईल शूट कर. त्याची नंतर व्हिडिओ होतील. झूम कर, झूम कर, झूम कर, झूम कर, झूम कर. काय नाही, नॉर्मल झूम कर, त्याला सांगता झूम कर.
ए, तू मागे काय करतो?
खाली जात असेल तर जाऊ दे गाडी.
आपलं पाणी बघायला आलं.
परत पाणी आले बोला पाहिजे अनलिमिटेड.
काय जातो का नाही कामाला? कामाला जातो का नाही?
नाही, आता काय पुलावर काय पाणी जातं?
तुला काय पाणी जात?
पाणी आता कुठे जातो कामाला?
मग सगळे माणसं आल्यात पाणी बघायला.
बुऱ्या कुठे आहे? बुऱ्याला बोलव.
लागला
12-13 GB वापरतो दिवसाला.
छत्री घेत आला पण बाई.
काय नाही, छत्रीची गरज नाही. मला काय अपडेट देतो आता?
काय नाही, सगळ्यांनी खूप राहा, सतर्क राहा. विचार केला सतर्क काय रे, सतर्केचा इशारा तो सतर्क. एवढी व्हिडिओ कट केली जाईल.
तिथून पण जाई, इथून पण जाऊ ना मधून. मग जाईल ना बाबा. एवढ्या पाण्यातून टाकलेले मी पॅन्डल पण
मेन माती किंकर ना आपल्याला दिसला पाहिजे ती कॅच होते का नाही.
हो
रे बाडा.
कमी होते, कमी होते
मग मग
नाही नाही, कमी नाही झाला पाहिजे, कमी नाही झाला पाहिजे.
कमी नाही झाला पाहिजे.
मागचा गेट खोलला का?
काय दिसतो का ना?
दूधवाला काय एक गेला, एक गेला, एक गेला निघून. आता तुझा काय चाललाय? कधी पाणी तरी कमी होता.
पाणी काय वारलाय का जास्त?
तुझा फोन आलता मला, मी उचलला नाही. तर आपला मित्र आता आकाश पण आलाय.
आमच्या मुकला सबस्क्राईब करा, लाईक करा, बस एवढंच बोलू शकतो.
आकाश
फक्त
नाही, मग पाण्याबद्दल काय वाटतं तुला?
पुलावरून कोणी येऊ नका, आई घातली जाईल सगळ्यांची.
हा, याला बोलतात कंटेंट.
बाबा भिजत गेलाय.
क्या बोलती पब्लिक?
तुमची आई घरी झालं, यावं नका पुलावर.
बंद झाला कॅमेरा. कुठले घेतला मग तुम्ही?
दोन शब्द याचं पण घ्या.
मग सूरज कसा वाटतंय?
कसं वाटतंय काय? आईला घ्यायला चाललोय, बैठक बंद आहे अजून. हा लवकर सोडले असते ना काय
सुटल घे सुटल, तिथपर्यंत पाणी कमी होईल.
पाणी कमी होईल.
होईल कमी होईल, होईल होईल कमी होईल.
कमी होईल इथं, गॅरंटी नाही पुलाची.
पूल तुटला तर वडगा लावू.
भीती वाटते उभा राहायला.
आपला सूरज आहे ना, सूरज चालला आईला आणायला, तर बोलतो बैठकीचा सुटाचा टाइम झालाय बोलतो, पण बोलतो पाणी आता पुलावरचा गेलाय. कसा वाचा
पूल तुटाची बारी आली. आमचा पूल तुटला तर कामावर जातो, वांदा होतील.
सगळाच बेकारी होईल.
सगळंच बेकार आहे.
काय इथं उभा राहायला भीती वाटते.
इच्छा तर खूप आहे पूल तुटावी अशी. कधीतरी नवीन बनवतील, नोटीस येऊन गेले तरी बनवत नाही.
वारताय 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 पाणी.
बघ सापगाववाल्यांसाठी
तर आपल्या जोडला मोरेश्वर अंधाडे आपले मित्र.
हाय,
तर कसं वाटतंय, खूप वर्षातून पुलावर पाणी दिसतंय?
छान वाटतंय बघताना, पण ऍक्च्युली असा प्रॉब्लेम आहे, आपला पूल ज्या परिस्थितीमध्ये आहे तो कधीही ढासळू शकतो.
नाही ठीक आहे ना, चांगली गोष्ट आहे ना.
आणि आपण भेटणार खुटघरला, खुटघरला पण नाही भेटणार, आपण भेटणार बारवी डॅमला तिकडे पुढे.
आपण त्याच्या उभे आहेत.
हा, तिथे धरणाला आपण भेटणार पुढे.
भेटू घ्या भेटू.
ये दादा, या दा चार्जिंगचा पाणी शिरला तर पाणी इतकं आता.
हा का
चला माग लवकर जायचं असेल तर पाण्यात थांबा.
अमोलदाचा दोन शब्द घे. अमोलदा, अमोलदा दोन शब्द बोल.
अमोलदा कसा वाटतंय मग, बरं वाटतंय का?
अरे बरं का इथं ताप थंडी आले बरं वाटतंय का?
नाही मग लय दिवस
पाऊस वाढलाय, लोकांचं नुकसान झालंय. आता हे नुकसान भरपाई कधी देणार शासन?
नाही, देईल देईल का लवकरच देईल.
हे पुलाची दुरावस्था झाली, इथं कटडे नाही, रस्त्याला खड्डे पडलेत.
आंदोलन करून 4 टाइम फायदा नाही झाला.
बोल बोल रस्त्यासाठी बोल दोन शब्द.
काय नाही, प्रशासनाचं लक्ष नाही, लोकप्रतिनिधीचं लक्ष नाही, सगळे झोपलेत.
आणि ही व्हिडिओ युट्यूबवर जाणार, गेलीच पाहिजे, गेलीच पाहिजे.
ते कुठेही जावो, पण नागरिकांच्या समस्यांचं समाधान झालं पाहिजे.
गेलीच पाहिजे.
रस्ता होत नाही.
जागा आलीच पाहिजे.
अमोलदानी मस्त कॉन्टेंट केला आपला बाबा, बरं वाटलं.
पाऊस पाऊस झालाय साईडला.
प्रशासनाला
आपण डायरेक्ट बोट घेऊनच निघावं लागेल ना. चला मागं आपणच चला मागं, म्हणजे बाकी
कधी नोटीस आली?
बरं आहे ना?
बरं
सापगाव ब्रिज वरून पाणी.
सापगावकरांना नाही तर नाही तरी सापगावकरांना मजाच आहे पुलावरच्या पाणी गेल्यावर.
सगळ्यांनी दक्षता घ्या.
आमचं फर्स्ट गेलेले आहेत.
शिपला गेले.
आमची सकाळी 1 वाजता.
जमतंय ना?
जमणारच जमणारच.
यावंच लागतं सापगाव.
नाच करते.
नाद करते काय?
मग विनोद कामात चाललाय का तू?
कामावर नाही चाललो तुम्ही महत्वाच्या कामाला.
हा, मग आता काय महत्वाचा काम झालाय, पुला
झाला काम इथेच राहिला.
गेला ना पुलावरचा पाणी. गाडी चोरी करण्याचा प्रयत्न चालू आहे.
मला बोलाव झाली घेऊन.
आता काय करतो, आपला रब्बी भाई होता म्हणून माझी गाडी चालले, त्यांनी घेतलेलं गाडीत टोपा पाण्यामध्ये आपली गाडी होतीच.
गाडी गेली तुझी, तुला दिसायची गाडी दिसते.
अरे गेला नाही तू,
घे रे.
नाही गेलो कामाला.
येऊन द्या चावी त्याला.
नाच करते का? यालाच लागतंय सापगाव. पावाची सुरुवात करतो आता इथं.
ऐक ना, याही पार्सल भरलं, पार्सल वाटायला.
कोणी
ऐकत नाही.
त्याला बोललो या इकडे पार्सल वाटायला.
मग चाललं कुठं, मजा घेता का?
पाहुणा येडं गेलं.
पावड्या बरं ना या.
काय दोन शब्द बोल, दोन शब्द बोल.
अरे पुलावरच्या पाणी आहे डोफावर.
हट्टी रे, फिल्टर मध्ये जाईल पाणी.
हो अरे बघ काय करतोय.
कोण कोण बोलतो?
व्हॉट्सअप चालू कर. ते इनी कोण कोणची आहे ती?
समाजसेवक दीपेश आंदाडे युनिकॉर्न काढायला चाललंय. ए ढकलाला एक जण लागेल. जा ढकलाला जा, ढकलाला जा, ढकलाला जा.
इकडे दादा काढतो का?
ए काढ दिला, काढ. न्यूट्रल कर. आपली आपली वाहन स्वतःच. सॉरी, ह्यो सीन डिलीट केला जाईल. रेस कर, रेस कर.
भावडा दिसत नाही आजकाल.
काढून ठेव जरा तो, वाहून जाईल.
काढून ठेव, वाहून जाईल ना तर परत काम आला पाहिजे तो.
बघून बघून काय पाणी कमी व्हायचं नाही, वाढणारच आहे.
दवाखान्याचा खर्च वार. संतोष पाटील आला.
या नियोजन करायला आलो, कसं काय कसं काय नाही.
ए तिथं बघ, जाणले जायची गरज नाही, रस्त्यावर आणला होता. जय बोले हर हर महादेव. आलो 7 दिवसात येतो, 7 दिवसात. हे
रब्बी माझ्या गाडीची हवी.
नको भरले राहू दे, होता का इथं अशा गाडी आणून जमणार नाही, नाकात पाणी जाईल.
गाडीवर जाऊन दे पहिले.
आज कामावर सुट्टी. नानाचा सलून सुद्धा इथे बुडलेला आहे. खूपच मोठ्या प्रमाणात नुकसान सापगावकरांचं.
नानाने आता उचलून ठेवलं येऊन.
कधी आणला?
नानाच्या फर्निचरचं नुकसान.
मनोजा, कसा वाटतंय मग?
काय, लोकांची मागणी होती, बरेच दिवस पाणी नाही, पाणी नाही, पाणी योजना बंद होती.
या बायांच्या आता हा पाण्याच्या वरती गुडघ्या एवढं कसं पाणी होतं.
5 का 6 ऑगस्ट होता. तिकडे काय परिस्थिती आहे?
तिकडे जरा जायला लागला होता. तुमचं बागडं आता.
Hello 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 hello.
सगळी पब्लिक चालली आता, पाण्याचा आस्वाद घेतात.
हो, पाणी येत नाही, पाणी नाही. गाड्या कधी जातील? गाड्या आता.